बरोबर.
काही म्हणजे केल्यासारखं तर व्यवस्थित केलं तरच मिळाला.
हम्म. हम्म.
अशी अवस्था आहे बा पावसाळ्यात शेतकऱ्याची.
हम्म.
तर ट्रॅक्टर बी वळत नाही बरं का, ट्रॅक्टर अजिबात वळत नाही.
बनवायचं आहे, नाही.
मोटरसायकल कशी कंडिशन करायची?
हम्म.
ते मध्ये ऊस जायचं म्हणून आम्ही आलतो मध्ये आडवून झाल्या परत इथं जरा थोडं मग काहीतरी ऍडजस्ट करून 100 बिंबर पुन्हा देऊ. काय नाही,
त्यावेळेस रस्ता जरा मोठा तर होता, आता काय लईच कंडिशन बेकार झाली.
हम्म. हम्म.
100 होतं नाही, एक कोपऱ्यात 100 होतं नाही,
हा येत इकडे काय इकडे आहेत आहेत.
त्याच्यामुळे अडचण येत होती. आता ही गवळी म्हणून एक आहे का ना, त्यांचा त्या टायमाला एक वाद होता, गवळी म्हणून दत्ता गवळी, तो विषय मी त्यावेळी येऊन समोर एकदा मिटवला होता.
हम्म.
पण आता ही बनवायसाठी आहे ना एक विशिष्ट लाईनवर कापून आपण घेतली, एकदा बनवलं आपण, एकदा वहिवाट दिली शेतकऱ्या ताब्यात, परत उद्या काय मग ती कुठल्या निधीतनं मोरमीकरण खडीकरण जागी करून घेऊ शकतोय आपण.
हम्म.
शेतकऱ्यावर शेतकरी सुद्धा आपण टाकू शकतो एक दोन वर्ग करू शकतो, तेवढी तयारी शेतकऱ्याची आहे इथल्या.
लोकवर्गणी म्हणून. हम्म.
पण एक क्षमतेने रस्ता मोकळा करून दिला पाहिजे आपण,
हम्म.
नाही नाही, पण रस्ता हा तुम्ही म्हणजे मोकळा करून दिला पाहिजे.
तरच मिळणार.
बरोबर.
हा तेवढं मत.
कारण शेतकरी कोण इथं कोण पुढं होत नाही ते.
मग आज जेसीबी येणार आहे का? येऊ शकताय का? का हे चिखल हे झाल्याशिवाय होणार नाही काय काम?
जेसीबी आला तर आता मॅडम आहे का, जेसीबी आला तर हे काय चिखल वडावडी करणं सोपं नाही.
नाही म्हणा,
हा.
आपल्याला एक तुम्हाला सांगतो, एक ही जर हाडकलं चांगलं,
आणि त्याचा उपयोग पण नाही.
हम्म.
ज्या दिवशी हाडकेल पूर्ण क्षमतेनं चांगलं, त्यावेळी आपल्याला ही लेवल लावता येते.
हम्म. चालेल.
हा, फक्त एकच करायचं, मग परत काय चिखल उद्या नाही उद्या, पण एकदा तिथली बाउंड्री, तिथली एकदा बाउंड्री, इथली एक बाउंड्री बस फायनल करून दिली ना आपण, काय एक
मग मुरुम पण टाकायचं त्याच वेळी नियोजन करावं लागतं.
हा,
बाउंड्री फायनल करून दिली ना, ती एकदा फायनल झाली की तिथं शेतकऱ्यांपर तिथनं बांध पईड घालायला, त्या ह्याच्या पुढे यायचं नाही.
बरोबर.
हम्म. कारण ही कसं आहे, तुम्हाला कायम पुढच्या पिढ्यांना तुमच्या वहिवाटी लागणार आहेत.
आणि हा रस्ता आहे का, हा रस्ता आपल्या रेकॉर्डवरला आहे, कुठल्याही शेतकऱ्याला अडवणूक करता येत नाही.
काही काय चालू पुरता खेळ नाहीये रस्त्यात. आणि सगळे तुम्ही ऊस उत्पादक शेतकरी दिसताय,
होय होय
तुम्हाला
त्यामुळे मोठी वाहनं
होय,
इकडे ऊसच आहे हो, जाण्या येण्याला,
तुम्हाला लागणारच.
ही बागच ऊसाचा आहे सगळा.
नांगरणीला, पीक न्यायला
हा, मग
उसाला सगळ्याला कोणाला नाही.
राहणारे बी लोक आहेत मॅडम इथं, रहिवासी बी थोडा होता इथं आहे का
तुम्ही सगळ्यांनी थोडस समजुतीनं
हाय.
हो, ही रहिवासी आहे ते, ती
हे विषय हाताळला तर विषय मार्गी
भाऊसाहेब,
रहिवासी आहे इकडचं.
लागतोय.
राहणारे बी लोक आहेत इथं.
हा,
काय उद्या यांना कमी झालं दवाखान्याला गाडी न्यायला याला सुद्धा अडचण येणार ना.
किती अवघड आहे हो हे.
मग
म्हातारे माणसं असतात, बायका असतात, लहान लेकरं.
ठीक आहे, आता हिने रोज
आता
हा,
ये जायचं म्हणलं तर ही काय बोलायला येत नाही.
ते रोज रोज गावात यायला लागते त्यांना, बघा कसं आहे.
वस्ती तिथं आहे, कसं यायचं जायचं तिन्ही टाईम.
साहेब आपल्या पाणंद रस्त्याचा रेकॉर्ड बुक असतं ना, एक आहे रजिस्टर आहे ना, रस्ते रजिस्टर आहे का?
आता तिकडून खाली गेल्यावर आपल्याला दिसते वस्ती आपली.
ही शेतरस्ता आहे,
मग आपल्याला ह्याचं आपल्याला कसं करणार रेकॉर्ड?
भूमी
शेतरस्ता आहे आपला.
हां,
भूमी आपल्याला ना,
भूमी आपली
हम्म.
ह्याचं किती डिस्टन्स आहे?
भूमी आपल्याकडे सगळं भेटतं.
बरं ठीक आहे. आता रेकॉर्ड नसता तर बऱ्याच 12-15 दरम्यान ऐकून आहे. आता यांनी तर सांगितलं 15, तर तसं 15 15 प्रमाणात रस्ता बनवून
हम्म. नियमानं बघितलं तर 33 फुटी साखळी शिवरस्ते होते सगळे.
पाणंद रस्ता हा किती 30 का 15 का 30 मीटर का काहीतरी असतो ना?
हा, 33 फूट साखळी रस्ते होते.
हां ते हां 33 फूट, हां 33 फूट काहीतरी असतो साखळीचा.
हम्म.
मग इतर गावात आहे त्यामुळे ऐकून आहे, त्यामुळे
पण ते
त्या शेतकरी
म्हणतोय.
तेवढं होत नसते आता. आपण काय करायचं
आपण 15 द्या, आपण
अहो 15 फूट राहू
असतंय,
एक 15 फुटाचं
द्या,
आपल्याला जेवढी वाहन आहेत
बनवून घेऊ.
हां 10-15 फुटा ट्रॅक्टर.
तेवढं ठीक आहे. 10-10 फुटाचे 15 फुटाचे झाले तरी ठीक आहे.
हां.
हम्म.
आता मॅडम जेसीबी जर आला तर आपण काही काम करू शकत नाही पावसाचा, तिथं पण करू शकतोय, वाळला.
हम्म. हम्म.